नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज मात्र आपल्या ईश्वरीने कमालच केलेली असते. आता लावण्याची जिरून मात्र आता अर्णव आणि ईश्वरी मात्र त्या, त्या दोघांना आता हे वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता हे दोघं एकत्र येतात आणि एकत्र येऊन आता आज अगदी अर्णव नशेमध्ये ईश्वरीला खूप काही सांगतो. ईश्वरीच्या अगदी चेहऱ्याच्या अगदी त्या म्हणजे हावभाववरूनच आता ईश्वरीला सुद्धा सर्व काही समजते. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की खरंच ईश्वरी तू माझ्या मिठीमध्ये खूप छान वाटते. ईश्वरी म्हणते की अर्णव सरांना आज नेमकं काय झालं असेल, बहुतेक त्या लावण्याने आता अगदी काहीतरी गुंगीचं औषध मात्र आता अर्णव सरांच्या न कॉफीमध्ये मिसळलेलं आहे, हे मात्र आता ईश्वरीच्या लक्षात येते. ईश्वरीला आता ह्या लावण्याचा इतका राग येतो. आता मात्र लावण्याचं बाद झालं, आता तिला नाही सोडायचं. आणि तिकडे मात्र आता लावण्य इतकी भडकलेली असते, कारण आता लावण्याची लायकी मात्र ईश्वरीने सगळ्यांच्या समोर काढलेली असते, ते पण आता लावण्याच्या कानामागे देऊन लावण्य खूपच भडकलेली असते. लावण्य आता ठरवते की काही झालं तरी आता ए आरला मात्र ती कानामागे आता मीच देणार आणि त्या ईश्वरीला अर्णवच्या आयुष्यामधून सुद्धा मीच उठवणार, तर मी सुद्धा माझं नाव लावण्य देशमुख नाही सांगणार. आता त्या दोघांची वाढती जवळीक बघून आता इकडे राकेशला तर इतका जळफळाट होत असतो. आता ईश्वरी आणि अर्णव जेव्हा घरी येतात तर अर्णव खूपच नशेमध्ये इतका खुश असतो, कारण आज ईश्वरीसोबत जे काही घडले त्यामुळे अर्णव तर खूपच खुश असतो. आता अर्णवला सारखं तेच आठवते, नशेमध्ये तो सारखा आता हेच अगदी बडबड करत असतो की आज ईश्वरी मिस इंदोर माझ्या इंदोरने कमाल केली, लावण्याला तिची जागा दाखवली आणि खरंच आज आम्ही दोघं एकत्र आलो. आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हक्काने मात्र आता ईश्वरी लावण्याच्या अगदी हाताला हात धरणारा अर्णव अगदी ईश्वरीने हिसकावून आपल्या हातामध्ये हात धरून त्याला नेलेलं असतं. बायकोचा हक्क आज मात्र ईश्वरीने सर्वांच्या समोर दाखवलेला असतो, त्यामुळे अर्णव इतका खुश असतो. आता मात्र दोघे गाडीतून अगदी खाली उतरतात. आता अर्णवला व्यवस्थित आता इतकी नशा चढलेली असते तर ईश्वरी स्वतः अर्णवच्या हाताला धरते आणि अर्णवला आत घेऊन येत असते, परंतु अर्णवची गुंगी इतकी चढलेली असते आता त्याला काही कळत नसतं नशेमध्ये तो काय करतो, परंतु तो इतका खुश असतो, इतका आनंद त्याला झालेला असतो, त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यामुळे आता तो ईश्वरीला धरतो आणि डान्स करत असतो. आता अंजली आणि राकेश जेव्हा बाहेर येतात हे सर्व पाहून तर त्यांना अगदी अंजलीला आनंद होतो, परंतु राकेशला इतका जळफळाट होतो. अंजली म्हणते की बघा ना अहो राकेशजी. राकेश म्हणत असतो की अगं बघ ना, अगं ती ईश्वरी काय करते. आता अंजली म्हणते की काही नाही, कारण अर्णवला मात्र आता ईश्वरीच्या प्रेमाची नशा चढलेली आहे. तर आता अर्णव इतका नाचत असतो आणि ईश्वरीसोबत आता दोघे एकमेकांच्या मिठीत डान्स करत असतात. त्या दोघांचा डान्स बघून आता अंजली खूपच खुश होते. अंजलीला असं वाटतं की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. त्यानंतर मात्र आता लगेच राकेशला काय करू, राकेशला असं वाटतं की आता हिने तर आता आपल्या डोळ्यात अगदी मिरचीची धुनी फेकून आपल्यापासून ती फरार झाली, परंतु तिकडे मात्र लावण्यासोबत नक्की काय झाले. आता लावण्याला तर मी अगदी सांगितलं होतं की ह्या अर्णवला तुझ्या ताब्यात कसं घ्यायचं, परंतु आता लावण्याने मात्र अगदी काही न केले नाही असं वाटतं. आणि त्याच वेळेस आता राकेश बाजूला जातो आणि लावण्याला कॉल करतो. लावण्याला म्हणतो की अगं हे बघ लावण्या, एकही काम तुला व्यवस्थित करता येत नाही, मी तुला काय सांगितलं होतं. त्यावर आता लावण्या म्हणते की काय करणार, कारण त्या ईश्वरीने ऐनवेळेस येऊन माझ्या तोंडात मारली. मी तिला आता सोडणार नाही, मी तिला आता एक धडा शिकवणारच नाही. मी तिला अगदी अर्णवच्या आयुष्यातून अगदी कायमची तिची हकालपट्टी तयार केली तर मी सुद्धा नावाची आता लावण्य देशमुख नाही. आता राकेश म्हणतो की तू काहीच करू शकत नाही. तेव्हा आता लावण्य म्हणते की मी काहीच करू शकत नाही तर तुम्ही काय केलं, मी तुम्हाला सांगितलं होतं की ईश्वरीला इकडे इनॉग्रेशनसाठी येऊन देऊ नका, अडवायचं काम तुमचं होतं, परंतु तुम्ही काहीच करू शकलो नाही. आणि शेवटी ती ईश्वरी येथे येऊन पोहोचली आणि तेथे तिने इथे काय केलं, सगळ्या स्टाफसमोर आणि सगळ्या क्लायंटसमोर मात्र माझी बेइज्जती केली तर केली, परंतु आता सर्वांच्या समोर माझ्या कानामागे सुद्धा दिली. आता मात्र लावण्याचा अगदी सांगताना खूप जळफळाट होत असतो आणि हे सर्व ऐकताना आता ह्या राकेशचा सुद्धा, राकेश आणि लावण्य ह्या दोघांचंही आता एकमेकांच्या विरुद्ध भांडण होतं. कारण आता राकेशला असं वाटतं की लावण्य काहीच करू शकत नाही आणि लावण्याला असं वाटतं की राकेशसुद्धा कोणत्याही कामाचा नाही. आता दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी जेव्हा आता रूममध्ये येतात, आता अंजली म्हणते की खरंच ईश्वरी अगं चिंटूला काय झालंस. तेव्हा आता राही ईश्वरी विचारते की अहो अंजली ताई तुम्ही आता बरे आहात का, आणि आता मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगेल, परंतु आता अर्णव सरांना रूममध्ये नेणं खूप गरजेचं आहे. आता ईश्वरी मात्र अर्णव सरांना रूममध्ये नेण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र अर्णव पुन्हा तिच्या मिठीत येऊन पडतो. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर अहो हे बघा स्वतःला सांभाळा.
त्यानंतर मात्र आता वल्लरी मामी बरी आहे की नाही हे बघण्यासाठी मात्र आता ईश्वरी घाईने वल्लरी मामीच्या रूममध्ये येते. परंतु आता वल्लरी ही लावण्यासोबत आणि राकेशसोबत अगदी छान बोलत असते. लावण्याला आणि आता ह्या राकेशने वल्लरीने कॉल केलेला असतो. आता मात्र वल्लरी म्हणत असते की अगं जे काम मी तुला सांगितलं होतं ते काम तू व्यवस्थित का केलं नाहीस. आता लावण्य ही वल्लरीलाच बोलत असते आणि म्हणत असते की अहो वल्लरी मामी, मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या ईश्वरीला परत आता इथे येऊन देऊ नका. आता इनोग्रेशनमध्ये ईश्वरी जर आली नसती तर आज अगदी जे व्हायचं नाही तर ते झाले असते. अर्णवला बरोबर मी आता माझ्या मिठीत ओढलं होतं, परंतु तुम्हाला एक साधं काम जमलं नाही. आता लगेच वल्लरी म्हणत असते की हे बघ, मी माझं काम अगदी परफेक्ट केलं होतं, परंतु त्या ईश्वरीला मात्र आता ती बाहेरच कशी पडली. आता राकेशजीने मात्र त्या ईश्वरीकडे अगदी लक्ष दिले नाही आणि शेवटी ती पळाली. तर राकेश म्हणतो की तिने तिने तर अगदी माझ्या डोळ्यामध्ये धू मी धुनी दिली आणि अगदी ती पसार झाली. आता राकेश म्हणत असतो की काही झाले तरी आता आपल्याला एक असा जबरदस्त प्लॅन करावा लागेल आणि त्या ईश्वरी अर्णवला वेगळं करावं लागेल. आता ही सर्व मात्र ईश्वरी ऐकते. ईश्वरीला ऐकल्यानंतर आता हे सगळेजण एकत्र आहे हे समजते आणि मामीसुद्धा ह्या थराला जाऊन पोहोचतात. आता किती काही झाले तरी आता नाही सोडायचं. आता वल्लरी मामी म्हणते की आता मी इतक्या वर्षाचं म्हणजे त्या ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना एकत्र येऊन देणार नाही, कारण मी आता अर्णवच्या आईवडिलांनाच एकत्र राहून दिलं नाही, त्या दोघांनाच मी वेगळं केलं आणि ते कसं केलं हे माझं मला माहिती आहे. आता मात्र हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी आता घाईने मात्र आता अगदी रडतच ती आता त्या अगदी रूममध्ये जाते आणि तेथे मात्र अडगळीची रूम असते आणि त्या अडगळीच्या रूममध्ये गेल्यानंतर ईश्वरी आता तेथे काहीतरी शोधत असते आणि ते शोधत असताना मात्र आता ईश्वरीला अर्णवच्या बाबांचं आणि आईचा फोटो तेथे सापडतो. तो फोटो सापडल्यानंतर आता अगदी इतके जे काही पंचवीस वर्षाचं सत्य आहे तर आता अर्णवचे आई आणि बाबा वेगळे कसे झालेत, आता या गोष्टीला काय कारण आहे, शेवटी वल्लरीच आता या गोष्टीला कारणीभूत आहे हे मात्र ईश्वरीच्या लक्षात आलेले असते. आता वल्लरी जे काही बोलते तर तिला पश्चाताप होतो, कारण आपण राकेश समोर आणि लावण्यासोबत हे सगळं काही बोलून गेलो, परंतु ह्या राकेशचा काय भरोसा, त्याने जर अंजलीला हे सर्व सांगितले तर मात्र अवघड होईल. म्हणून आता वल्लरी मामीला खूप टेन्शन येते. आता ईश्वरी त्या अडगळीच्या रूममध्ये मात्र नक्की आता अर्णवच्या आईबाबांसोबत काय घडलं होतं, नक्की त्यांचा संसार का तुटला, अर्णवच्या आईने आता आत्महत्या का केली, कारण वल्लरी आता बोलता बोलता बोलून गेलेली असते की अर्णवच्या आईने जीव दिलेला आहे आणि आता अर्णव त्या आपल्या वडिलांचा तिरस्कार करतो. हे जे काही आता ते बोलून गेलेले आहे तर ते मात्र आता वल ला ह्या ईश्वरीला सारखं आठवत असतं. ईश्वरी म्हणते की आता नाही, किती काही झाले तरी आता अंजली ताई आणि अर्णव सर यांना न्याय मिळवून द्यायचा, कारण अर्णव सरांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि ह्या नराधमाने आपल्या बाबांची सुद्धा अवस्था तशी केली आणि आता मात्र ही वल्लरी मामी इतक्या मोठ्या थराला जाऊ शकेल कधीही मला वाटलं नव्हतं, परंतु काही झाले तरी आता वल्लरी मामीला धडा शिकवावाच लागेल. आणि आता त्या अडगळीच्या रूममध्ये ईश्वरीला अर्णवच्या बाबांचा फोटो सापडतो आणि त्या दोघांचा जोडीचा एकत्र फोटो बघून ईश्वरीला छान वाटतं. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णवचे आईवडील किती क्यूट होते. आता सरा आता सर आता अर्णवच्या बाप म्हणजे बाबा आणि अर्णव सर त्यांचा का तिरस्कार करतात याचं कारण तर मला माहिती आहे. या दोघांमध्ये आता वल्लरी मामीने भांडण लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सत्य मात्र आज ईश्वरीला समजलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे आपले जे काही नम्रता आणि आकाश आहे या दोघांची जवळीक ही वाढतच जाते. आता काही झाले तरी नम्रताला अगदी काहीतरी प्रपोज करायचं, त्यासाठी तिला काहीतरी सरप्राईज द्यायचं असे आता आकाश ठरवतो. म्हणून तो तिला एका ठिकाणी भेटायला बोलवतो. त्याने छान अशी तयारी आता आपल्या नम्रतासाठी केलेली असते. आता नम्रता ही खुश असते कारण तिला माहिती असतं कारण आकाश आपल्याला काहीतरी खास कारणासाठी बोलवत आहे, परंतु आता त्याची जी काही आता आई आहे ती आपल्याला जे काही अपमान सारखं करत असते, म्हणून आपण असं करायला नको, कारण आपली ईश्वरी ताईच आतापर्यंत त्यांचे टोमणे ऐकते, मग आपण सुद्धा आता त्या घरामध्ये जाऊन काय उपयोग आहे. आता आपल्या ईश्वरी ताईला आपल्यामुळे खूप काही आणखी सहन करावे लागेल, म्हणून नम्रता मात्र अगदी लांब राहण्याचं ठरवत असते. त्यानंतर मात्र आता इकडे नम्रता म्हणते की बरं ठीक आहे आकाश सर, मी तुम्हाला भेटायला तयार आहे. आता आकाश तर खूप खुश होतो आणि तयारीला लागतो. त्यानंतर मात्र आता अर्णवची नशा काही उतरलेली नसते. ईश्वरी त्याच्यासाठी सरबत वगैरे घेऊन येते. अर्णव ईश्वरीला पुन्हा आता आपल्या मिठीत ओढतो आणि आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये जे काही व्हायला म्हणजे ह्या राकेश आणि लावण्याला वाटत असते, पण शेवटी आज ह्या रात्री अर्णव आणि ईश्वरी नशेमध्ये एकत्र येतात आणि दोघांचं मिलन होऊन त्यांची सुहागरात्र अगदी साजरी होते. आणि शेवटी आपले अर्णव आणि ईश्वरी मात्र आता या दोघांचं मिलन होऊन राकेश आणि लावण्याचा तर जळफळाट होतो जे व्हायला नको होते. शेवटी आता योगायोगाने आणि देवाच्या इच्छेने मात्र आपले अर्णव आणि ईश्वरी एक झालेले असतात.
आता ईश्वरी खूप लाजत असते आणि अर्णव नशेमध्ये ईश्वरीच्या आणखीनच खूप जवळ येतो आणि तिला प्रेमाचं प्रपोज करतो. तेव्हा आता ईश्वरीला अर्णवच्या मनातील प्रेम ओळखते आणि आज मात्र ईश्वरी ही अर्णवला वचन देते की काही झालं तरी आता मी आता त्या लावण्याला नाही सोडणार. लावण्याने अर्णव सरांची अवस्था अशी केली आणि त्या वल्लरी मामीने आणि राकेशने मात्र जे काही एकत्र येऊन प्लॅन केलेत, वल्लरी मामीला सुद्धा आता धडा शिकवावाच लागेल आणि आता अंजली ताईंना आणि अर्णव सरांना न्याय मिळवून द्यायचा असे आता ईश्वरी ठरवते. तेव्हा आता मित्रांनो, ईश्वरी पुढे काय करते, अगदी हक्काने राजशिर्क्यांची सून बनून वल्लरी मामीला कसं आता धडा शिकवते हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.